नमस्कार, फोर्सिस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त खमंग कुरकुरीत असे batatyache kaap. आता त्यासाठी हे आपण कच्चे बटाटे घेतले आहेत आणि त्याची साल काढून घेतली. त्याचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे, गोल काप करायचे, अगदी खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. हे अशा प्रकारे काप करून घेतले आहेत. अशाच प्रकारे बाकीचे बटाटे पण चिरून घेऊ. आता हे batatyache kaap आहेत, त्याला हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ घालून हे सगळे बटाट्याला लावून घ्यायचं. लाल मिरची पावडर तुम्हाला ज्या प्रमाणात हवी असेल, म्हणजे जसं तुम्ही तिखट खात असाल त्याप्रमाणे टाकावी. हे सगळं लावून 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे बटाटे मॅरिनेट करण्यासाठी. आता 10 मिनिटं झाली आहेत, बटाट्याला मसाला सगळा व्यवस्थित लागला आहे. आणि बटाटे फ्राय करण्यासाठी आपण रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला इथे मी. batatyache kaap तळण्यासाठी एक फ्राय पॅन ठेवला गॅसवर, त्यात तेल घातले आणि एक एक काप रव्यामध्ये घोळवून कढईत सोडावा. इथे आपण batatyache kaap डीप फ्राय नाही करणार, हे शॅलो फ्रायच करायचे आहेत. अशा प्रकारे एका बाजूने खरपूस भाजून झाले की बटाटे उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूकडून खरपूस तळून घ्यायचे. अशी रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होतात. अगदी वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावायचे म्हटले तरी खूप छान लागतात. बटाटे खूप छान शिजले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे बाकीचे बटाटे आपण तळून घेऊ. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशी रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली आहे ते.